तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी अगदी पारंपरिक पद्धतीने, कारण आज आहे भोगी आणि या दिवशी मिक्स भाजी बनवली जाते, ज्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात आणि ज्या आपल्या शरीरासाठी अगदी चांगल्या असतात, त्यामुळे आपलं शरीरसुद्धा निरोगी राहतं. आणि त्याचबरोबर आपण बनवणार आहोत गरमागरम असा पावट्याचा भात आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी. अगदी कमी वेळेमध्ये हा स्वयंपाक आपण तयार करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बनवून घेऊया भोगीची भाजी. आता भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या मी आधी रात्रीच निवडून ठेवलेल्या आहेत, म्हणजे सकाळी जास्त वेळ जात नाही. आणि त्यासाठी मी केलेलं आहे हिरवं वाटण, ज्यामध्ये खोबरं, लसूण, आलं, भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर आहे, याचं हे वाटण केलं आहे पाणी न घालता. तर कढईत मी घातलेलं आहे तेल आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि जो मसाला वाटला आहे ना तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता भाजी तुम्हाला पातळ करायची की सुकी किंवा नुसती मसाल्याची हे तुमच्यावरती अवलंबून आहे, त्यानुसार तुम्हाला ही भाजी बनवायची आहे. तर आपला मसाला इथे छान परतून झाला आहे. तर यामध्ये अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि थोडासा गरम मसाला मी घालून घेतला आहे, तोही छान आपण परतून घेऊया तेल टाकून. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि वाटण करताना अजिबात पाणी घालायचं नाही, त्यामुळे काय होतं की मसाला परतायला वेळही लागत नाही आणि छान तेलसुद्धा सुटतं. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जसं मी म्हणाले की रात्री जर तुम्ही ही सगळी तयारी करून ठेवली भाज्या निवडण्याची तर सकाळी तुमचा अजिबात वेळ जाणार नाही. आणि आता बऱ्याच जणांकडं दोन दोन शेगड्या नाही तर तीन तीन शेगड्यांचा गॅस असतो, त्यामुळे स्वयंपाक बनायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या मसाला मी वाटून घेतलेला त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि ते पाणी यामध्ये पुन्हा घालून घेतलं आहे आणि पुन्हा दोन मिनटं आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर आपला मसाला इथे रेडी झालेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये ज्या भोगीच्या भाज्या आहेत त्या आपण घालून घेऊया. सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी बटाटा, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या पापडी आहेत, वांगं आहे, गाजर आहे, शेंगदाणा, ओला वाटाणा, हरभरा, तीळ, म्हणजे बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या यामध्ये घेतलेल्या आहेत मी, ते आपण यामध्ये घालून घेऊया आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर भाजलेले तीळ घालून घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आता लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. सुरुवातीला आपल्याला ही भाजी वाफेवर एक पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवायचं आहे फक्त पाच मिनिटाकरता. पण अधनमधनं झाकण काढून आपल्याला ही भाजी हलवायची आहे, म्हणजे ती सगळ्या बाजूनी व्यवस्थित शिजली जाईल. तर झाकण काढून घ्यायचं आहे आणि एकदा भाजी हलवून घेऊया. पुन्हा एकदा आपल्याला हे झाकण असंच ठेवायचं आहे. आता आपण करून घेऊया भात. तर इथे मी कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तमालपत्र आणि दालचिनी घालून घ्यायचे. हा भात बनवायला अगदी साधा सोपा आहे, पण चवीला अगदी अफलातून लागतो. तर त्यानंतर यामध्ये मी घालून घेतलेला अर्धा चमचा जिरं, छान तडतडलं की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे कांदा. उभा कांदा चिरून घेतलेला आहे, मध्यम आकारचे दोन कांदे मी यामध्ये घेतलेले आहेत चिरून, ते आपण घालून घेऊया. आणि कांदासुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
आता एकीकडे आपली भाजी तयार होतीये, कांदाही परतला जातोय. आता कांदाही आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालून घेऊया आपण टोमॅटो. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत लालबुंद असे, ते आपण यामध्ये घालून घेऊया. बारीक चिरलेला आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कच्चा बिलकुल ठेवायचा नाही, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये सुद्धा मी थोडेसे तीळ घालणार आहेत, कारण भोगीची भाजी आहे आणि भोगीमध्ये भाज्यांमध्ये भाकरीमध्ये तीळ वापरलं जातं, म्हणून मी भातातसुद्धा थोडंसं तीळ घालणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण हिरवं वाटण घालून घेणार आहोत. यामध्ये आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण आणि थोडंसं जिरं, त्याचं हे वाटण केलेलं आहे. ते सुद्धा पाणी न घालताच आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचाभर धना पावडर. त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. लक्षात आलंच असेल की या भातामध्ये मी जास्त वेगळं काहीच घातलेलं नाही आहे. कांदा, टोमॅटो आणि आपले बेसिक खडे मसाले आणि आपला घरचा मसाला इतका मी घालून घेतलेला आहे. यामध्ये अगदी मस्त हा भात तयार होतो. तुम्ही याच प-, पद्धतीने पावट्याऐवजी वाटाणासुद्धा वापरून मस्त असा ओल्या वाटाण्याचा भात बनवू शकता. तर इथे मी तांदूळ आणि पावटा धुवून ठेवला होता, तो मी यामध्ये घालून घेतलेला आहे. संपूर्ण हा स्वयंपाक मी पाच जणांसाठी करते. तर इथे मी दीड वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे आणि जी आपली भोगीची भाजी आहे ती सुद्धा अर्धा किलो इतकी आहे. तर इथे मी बघा तांदूळ आणि पावटा घालून घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला, छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे पाणी. पाणी घातल्यानंतर लगेच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं नाही आहे, एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. म्हणजे पाणी छान गरम झालं की मगच आपल्याला ह्या झाकण लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की शिट्ट्या व्हायला सुद्धा वेळ लागत नाही आणि भातसुद्धा व्यवस्थित शिजतो. तर त्यानंतर मी झाकण लावून घेतलेलं आहे आणि इकडे आपली भाजीसुद्धा बऱ्यापैकी शिजलेली आहे. एकदा पुन्हा आपण झाकण काढून हलवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की भाजी कितपत शिजलेली आहे. जसं तुम्हाला म्हणाले की तुम्हाला भाजी जर सुकी हवी असेल तर त्यानुसार तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा पातळ मध्यम अशी घट्टसर हवी असेल तर त्यानुसार सुद्धा बनवून घेऊ शकता. तर थोडंसं पाणी मी यामध्ये घालून झाकण ठेवलं होतं. तर बघा आपली भाजी ऑलमोस्ट डन झालेली आहे. तर बऱ्यापैकी आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता बटाटा वगैरे शिजला की नाही ते आपण पाहून घेऊया. तर बटाटाही शिजलेला आहे आणि पापडीही शिजलेली आहे. तर आपली भाजी बऱ्यापैकी ते शिजलेली आहे. दोन मिनिटासाठी पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे आणि कुकरही आपल्या इथे होत आलेला आहे. बघा कुकरचे शिट्टेही झालेले आहेत. आता हे सगळं मी बाजूला काढून घेणार आहे आणि बनवणार आहे भाकरी. तर बाजरीची भाकरी आज आपण बनवणार आहोत. थंडीमध्ये बाजरी खाणं कधीही चांगलं, कारण थंडीमध्ये हवा थंड असते त्यामुळे शरीराला त्रास होतो आणि बाजरी असते गरम, त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून बाजरीची भाकरी खाल्ली जाते आणि खावी. आता या बाजरीच्या भाकरीमध्ये तीळ तुम्ही वरतून घालू शकता थापताना किंवा पीठ मळताना सुद्धा घालून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या सोयीनुसार. तर इथे मी एका भाकरीचं पीठ इथे मळून घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं म्हणजे भाकरी व्यवस्थित तयार होते, तुटत नाही, थापताही व्यवस्थित येते. तर मध्यम आकाराचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. थोडंसं सुकं पीठ यावरती आपण घालून घेऊया.
आणि मस्त अशी गोल गरगरीत छान अशी बाजरीची भाकरी आपण बनवून घ्यायची आहे. तर इथे मी हलकीशी भाकरी थापून घेतली. त्यानंतर यावरतून आपल्याला घालून घ्यायचे आहेत तीळ. जसं मी मगाशी म्हणाले की तुम्ही या पद्धतीने वरतून घालून घेऊ शकता किंवा पीठ मळताना सुद्धा तुम्ही चमचाभर तीळ घातलं तरी चालेल. तर मी वरतून तीळ घालून घेतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित अशी भाकरी भा थापून घेतलेली आहे आणि मस्त अशी आपली ही भाकरी इथे तयार झालेली आहे, पाहू शकता. आता ही आपण तव्यावरती घालून घेऊया आणि भाकरीला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा पापुद्रा येतो, पापुडा येतो. आणि त्यावरतून सुद्धा मी तीळ घालून घेणार आहे आता पाणी लावल्याच्या नंतर, म्हणजे तीळ व्यवस्थित चिकटलं जातं, पडत नाही. तर मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं लावू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता ही भाकरी आपण पलटून घेऊया. व्यवस्थित अशी भाकरी शेकून घ्यायची, कच्ची बिलकुल ठेवायची नाही. तर भाकरी इकडे आपली शेकते तोपर्यंत बघूया आपला भात झालाय की नाही ते. तर बघा, तर आपला भात इथे रेडी झालेला आहे. एकदा आपण हलवून बघूया म्हणजे आपल्याला अंदाज येईल. गरम गरम भात आहे त्यामुळे तुम्हाला तो चिकट वाटत असेल, पण अजिबात चिकट होत नाही, छान असा मोकळा होतो. तर अगदी व्यवस्थित असा भात इथे तयार झालेला आहे. इथे मी कणी वापरलेली आहे. तुमच्या घरात जो तांदूळ असेल ते तुम्ही घ्यायचा आहे. मी इथे कणी घेतलेली आहे आणि या कणीची मी इथे पावटा भात बनवलेला आहे. तर भाकरीसुद्धा आपली एका साईडनी भाजून झालेली आहे, ती आता आपण गॅसवरती भाजून घेऊया. सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही तव्यावरसुद्धा भाजून घेऊ शकता. जर तुम्हाला गॅसवर या पद्धतीने भाजता येत नसेल किंवा तुम्ही तव्यावरती भाजत असाल नेहमीच, तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा भाजून घेऊ शकता. फक्त भाजताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, हाताला भाजू नये यासाठी तुम्हाला उलटणं घ्यायचं आहे. आता मला सवय आहे नेहमीप्रमाणे अशी, त्यामुळे मी अशी या पद्धतीने भाजते. बऱ्याचपैकी हाताला माझ्या भाजतं तरी पण मला ती सवय लागलेली आहे. तर याच पद्धतीने मी भाकरी भाजून घेते. तर आपली भाकरी मस्त भाजून झालेली आहे आणि बघा अगदी कमी वेळेमध्ये आपला हा भोगीचा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. मस्त अशी bhogichi bhaji, पावट्याचा भात आणि छान अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी. मस्त असा हा स्वयंपाक आपला अगदी कमी वेळेमध्ये तयार झालेला आहे. माझ्या मते अर्ध्या तासामध्ये हा सगळा स्वयंपाक तयार झाला असेल. तर एका वाटीमध्ये ही भोगीची भाजी आपण काढून घेऊया नैवेद्यासाठी. बघा किती छान दिसते, चमचमीत अशी भोगीची भाजी इथे तयार झालेली आहे. ती एका ताटामध्ये ठेवूया आपण आणि त्यानंतर आपण जो पावटा भात केलेला आहे तो सुद्धा ठेवूया आणि आपली जी गरम गरम तिळाची भाकरी केलेली बाजरीची भाकरी ती सुद्धा ताटामध्ये आपल्याला ठेवायची आहे. तर अगदी पारंपरिक पद्धतीने इथे आपलं हे भोगीचं ताट जे आहे नैवेद्याचं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.